ब्राह्मण आणि देवी अन्नपूर्णा ही कथा वाचल्याने, ऐकल्याने जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होतं, जीवनात आनंद येतो. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. काशीनगरीत विश्वकर्मा नावाचा विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याच्या बायकोचे नाव होते सुरेखा. त्यांच्या घरात 18 विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे त्यांचे कधीकधी वाद होत असत. एक दिवस बायको बोलल्यामुळे विश्वकर्माला वाईट वाटलं व त्यानं शंकरांची तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. 3 दिवस झाल्यावर शंकरांनी त्याच्या कानाजवळ अन्नपूर्णा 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 असे शब्द उच्चारले. त्याला त्याचा काही अर्थ कळला नाही, म्हणून त्याने पुन्हा तपश्चर्येला सुरुवात केली. तेव्हा शंकरांनी रात्री त्याला पुन्हा दृष्टांत दिला. मुला, तू पूर्व दिशेला जा, तिकडे तुझे मनोरथ पूर्ण होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला आणि पूर्वेकडे निघाला. बरेच दिवस तो चालत राहिला. त्यानंतर एका पौर्णिमेच्या रात्री तो एका सरोवराजवळ पोहोचला. तेथे हजारो सुंदर अप्सरा एक व्रत करीत असलेल्या त्याला दिसल्या. त्याने त्यांना पाहून विचारले, हे तुम्ही कसले व्रत करीत आहात? तेव्हा अप्सरा म्हणाल्या, आम्ही अन्नपूर्णेचे व्रत करीत आहोत. हे व्रत कुणीही करू शकतो. 21 दिवसांसाठी 21 गाठी असलेला दोरा घ्यावा. 21 दिवस उपवास करावा. ते जमणार नसेल तर एक दिवस जरी उपवास केला तरी चालेल. हे सुद्धा जमणार नसेल तर कथा ऐकून प्रसाद भक्षण करावा. उपवास करून कथा ऐकायला कोणी मिळालं नाही तर पिंपळाचं पान समोर ठेवावं, दिवा तेवत ठेवावा आणि शंकर पार्वतीला साक्ष ठेवून कथा ऐकल्याशिवाय अन्न घेऊ नये. चुकीने अन्नग्रहण झाल्यास परत दुसऱ्या दिवशी उपवास करावा. व्रत करावयाच्या दिवशी रागावू नये, खोटे बोलू नये. हे व्रत केल्याने आंधळ्याला दृष्टी येते, लुळ्याला पाय येतात, निर्धन व्यक्तीला धन मिळते, अपुत्रिकाला पुत्रलाभ होतो. जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्या प्राप्त होते. जी जी इच्छा धरून व्रत केले असेल ती ती इच्छा पूर्ण होते.
तसा ब्राह्मण म्हणाला, बाई, मला खायला अन्न नाही, ल्यायला वस्त्र नाही. मी एक गरीब दुःखी ब्राह्मण आहे. आपण मला व्रताचे सूत द्याल का? त्यावर अप्सरा म्हणाल्या, देऊ, पण तू त्याचा अपमान करता कामा नये, त्याची हेळसांड करता कामा नये. ब्राह्मणाने ते मान्य केले. मग अप्सरा म्हणाल्या, हे घे ते पवित्र सूत. विश्वकर्माने ते सूत घेतले आणि व्रत केले. ते पूर्ण झाल्यावर सरोवरातून 21 पायऱ्या असलेली सोन्याची शिडीवर आली. विश्वकर्मा शिडीवरनं खाली उतरल्यावरती त्याला अन्नपूर्णा मातेचे मंदिर दिसले. सोन्याच्या सिंहासनावरती अन्नपूर्णा माता बसली होती आणि श्रीशंकर हात जोडून याचक वृत्तीने तिच्यासमोर उभे होते. किन्नरी देवीवर छत्रचामरे ढाळीत होत्या. यक्षस्त्रिया सशस्त्र पहारा करीत होत्या. ते पाहून आश्चर्यचकित झालेल्या विश्वकर्मानं पुढे होऊन अन्नपूर्णा मातेचे चरण धरले. देवी हसून म्हणाली, वत्सा, तू माझे व्रत केले आहेस. मी तुझ्यावरती प्रसन्न आहे. तू सुखी होशील आणि सारे जग तुझी वाहवाह करेल. तुला काही कमी पडणार नाही. देवीने आपला वरद हस्त विश्वकर्माच्या डोक्यावर ठेवला. त्याबरोबर विद्यादेवी विश्वकर्माच्या जिभेवर नाचू लागली. त्याला अत्यानंद झाला. त्यामुळे त्याला मूर्छा आली. शुद्धीवर आल्यावर आपण काशी विश्वेश्वराच्या मंदिरात आहोत असे त्याला दिसले. तो घरी गेला व त्याने सर्व हकीकत आपल्या बायकोला सांगितली. मातेच्या आशीर्वादानं आता त्याच्याकडे संपत्ती भरभरून त्याच्या घरी येऊ लागली. त्याचे दुःख दारिद्र्य सर्व दूर झाले. मानसन्मान वाढला. नातेवाईक मान देऊ लागले. पण त्याच्या बायकोला मुलबाळ होत नव्हतं, म्हणून त्यानं दुसरं लग्न केलं. तो वेगळे घर बांधून राहू लागला. एके दिवशी त्याची प्रथम पत्नी सुरेखा त्याला म्हणाली, महाराज, माझे आपल्याशी एकच मागणे आहे. आपल्याला हे सर्व सुख आणि वैभव अन्नपूर्णा मातेच्या प्रसादानं मिळालं आहे, तरी आपण तिचे व्रत सोडू नये.
तिचे बोलणे विश्वकर्माला पटले. तो तिच्याबरोबर व्रत करण्यास बसला. त्याच्या दुसऱ्या बायकोला ही गोष्ट माहीत नव्हती. एक दोन असे करता करता 18 दिवस होऊन गेले. तिला तेव्हा ही गोष्ट समजली. ती रागानं लाल झाली व तिने विश्वकर्माला धरून घरी आणले. व्रताचे अजून 3 दिवस बाकी होते. या बायकोनं तो झोपला असता व्रताचा दोरा जाळून तोडून टाकला. देवी अन्नपूर्णेचा कोप झाला. विश्वकर्माचं घर सामाना सुमानासकट जळून गेलं. सुरेखाला समजलं की देवीच्या कोपामुळे हे सर्व काही झालं आहे. तिने विश्वकर्माला आपल्या घरी बोलावलं. सवत मात्र ह्या सर्व कारणामुळे माहेरी निघून गेली. सुरेखाच्या सांगण्यावरनं विश्वकर्माने परत देवी अन्नपूर्णेचे व्रत सरोवराच्या काठी पूर्ण केले. सरोवरातून परत शिडीवर आली. हा शिडीवरनं परत खाली गेला. देवीचे दूत त्याला मारावयास धावून आले. मात्र अन्नपूर्णा देवीनं त्यांना थांबवले व सांगितले की तो ब्राह्मण आहे, तो अवध्य आहे, त्याने माझे व्रत केले आहे. नंतर देवी विश्वकर्माला म्हणाली, मला सर्व माहीत आहे. त्याला एक सोन्याचीच तिचीच मूर्ती देऊन सांगितले की रोज हिची पूजा करीत जा, तू परत सुखी होशील, तुला तुझा आशीर्वाद आहे. तुझी पहिली पत्नी सुरेखा हिनं माझी मनोभावे सेवा केली आहे, माझे व्रत केले आहे, तिला सर्व गुण संपन्न असा पुत्र होईल. प्रसन्न अंतकरणानं विश्वकर्मा घरी परतला. तो दररोज भक्तिभावानं अन्नपूर्णा मातेची पूजा करू लागला. पुढे एका वर्षात सुरेखाला मुलगा झाला. सारे गावकरी आश्चर्यचकित झाले. तेव्हा विश्वकर्मा त्यांना म्हणाला, मी अन्नपूर्णा मातेचे व्रत केले, त्याने देवी प्रसन्न झाली आणि तिच्या आशीर्वादानं मला आजचे हे सर्व वैभव, मान सन्मान आणि पुत्रलाभ झाला. तेव्हा गावच्या शेटजीने देखील ते व्रत केलं, त्यालाही पुत्रलाभ झाला. त्यानं देवी अन्नपूर्णेचे मंदिर बांधले आणि त्या मंदिरात देवीची स्थापना करून विश्वकर्माला त्या देवळात पुजारी म्हणून नेमले.
आता विश्वकर्मा त्याची पत्नी मुलासह तेथेच राहू लागला. त्याला पुष्कळ धनदौलत मिळाली. इकडे विश्वकर्माच्या दुसऱ्या बायकोच्या माहेरी मात्र दरोडा पडला. सर्व घर दार चोरांनी लुटून नेलं. सवतीच्या अन्नदशेची हकीकत सुरेखाच्या कानावर पडली. तिनं घरी आणून न्हाऊ माकू घालून नवीन कपडे दिले आणि आपल्या जवळच ठेवून घेतलं. अन्नपूर्णा मातेच्या कृपाप्रसादानं विश्वकर्मा, त्याची पत्नी व त्याचा मुलगा यांना जसे धन दौलत सुख समाधान मिळाले तसेच ते तुम्हा आम्हालाही मिळो. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण, अशी ही अन्नपूर्णा मातेची कहाणी.